नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 11 फेब्रुवारी, महाराष्ट्रातील एक नामांकित जुना आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी कोळले मैदान मित्रांनो आज आपल्या भेटीस येतं आहे. या मैदानाला खूप मान आहे. चांगल्या अशा टॉप नियोजनात मित्रांनो हे मैदान पार पाडतं. तर मित्रांनो, या मैदानात आज 100% रती महारथी टॉपच्या नंदी तसेच नवीन चेहरे वेगवेगळ्या भागातून मित्रांनो नंदी आज आपल्याला 100% दिसतील. तर मित्रांनो, आजच्या मैदानात आपला आतुरता असते की बकासूर, मथुर, घरनिकीचा राजा, तसेच पंचविंद केसरी सर्जा, आबांचा पाखऱ्या अशा टॉप नंदी, असे टॉप नंदी कोणत्या गटात पळतील. तर मित्रांनो, आज जर आपण बघायला गेलो तर आजच्या मैदानाच्या गटाचे लाईव्ह चिठ्ठ्यांचे लॉट्स कालच रात्री काढण्यात आले आहेत आणि मित्रांनो, त्यामध्ये घरनिकीच्या राजाची चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 7वरती. तर मित्रांनो, बघूया त्या गटात पळतोय की त्याचा जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या नावाची जर चिठ्ठी आधी निघाली असली तर राजा आपला आधीसुद्धा पळताना दिसेल. तसंच मित्रांनो, आज नवीन चेहरे देखील या मैदानात आपल्याला दिसतील. बघूया कोण होतं आजच्या मैदानातील एक नंबरचं मानकरी. सुंदर बॉससुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.